मग तुमच्यात देऊ पद्धत नाही, घेऊ पद्धत आहे का?
हाय पद्धत.
हाय कसली पद्धत?
तुम्हाला तर दुसरं काही येतच नाही, तेवढंच येतं या.
आ
आ चांगलं बोलावं करावं, दुसरं काही नाही जी याड.
तेवढंच येतंय म्हणजे
काय नेलंय बरं ह्यांचं? आपण नेलंय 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 काय नेलंय?
यानं माझी बायकोला शिकवून संग भांडायला लावलं, ह्यानं सांगितलं म्हणून तू भांडली माझ्या संग.
ए
नाही तसं काय.
याचं कशा आता मी माझ्या बायकोला एवढा ताप दिला काय, तरी पण ह्यांनी मला कधी ताराव धरलं नाही, लेकीला कधी चार दिवस घेऊन गेली नाही ती किंवा घरी नेऊन ठेवली नाही. तर काय लोक असे आहेत ती की लेकीच्या प्रपंचाचं स्वतःच्या हातानं स्वतः वाटोळ करते ती. असताना आज आलेत बघा सासरे बुवा आणि पिल्ले, आणि इकडं आलाय मेवना, पण मेवना काय झोपलाय कटाळाय त्यामुळं. तर काय तुमची कविता ताई त्या पिल्ल्यातच गुंग झाली आहे, ऊन आहे चून आहे.
आय नमस् नमस्कार स्वस्ताव. सकाळचं दाजीचं कसं काय वाटलं तुम्हाला? दाजी जरा सकाळी बोलत आलत, कसं वाटलं कसं नाही? होय आता आले तर बाबा स्वयंपाक झाला, जेवण खावणं झाली बघा, बसले तर आता जायचं. पाऊस उघडलाय आता, पाऊस जी पडला म्हणता मुलकाचा पाऊस पडला या, सांगून उपयोग नाही इतका पाऊस पडला या. आ
सासरे बुवा काय रागाला गेलेत काय, त्यांना खांबा आणला नाही म्हणून?
अयो त्यांना कशाला खांबा लागतोय, तुम्हालाच लागतोय सारखा खांबा, त्यांना कशाला पाहिजे नाही?
आपण मला पण त्याने आणला नाही ना.
जावयाला सासरा कुठला मग देईल का खांद्या आणून?
आता बघा की
का आपलं मनाचंच काय बी कारभार तुम्ही तर पाक सोडून दिलेच कारभार पाक काय ठेवूनच आमचं तुम्ही, म्हणजे आम्ही तुम्हाला दारून पाजायची, आमचं त्याला विरोध.
अहो जावयाची इच्छा पूर्ण करायची सासरे कामच आहे, काय बी असू द्या.
कसं आनंद आहे, आनंद आहे बाबा. हो, असं जावाय पहिलाच बघितला.
हा मग दारू आणावं लागल, मटण आणावं लागतील, मासा आणावं लागल, मागल ती देवच लागल.
श्रावण श्रावण चालू आहे, श्रावणात कोण खात तरी का?
अहो आम्ही आता खात नाही, श्रावण महिना संपल्यावर येईल होय ग.
होय होय इतकं बोलावं, सासरा आलाय, मेहुणा आलाय.
ये मेवना होय ग, काय करते ग?
मी दाखवू तुम्हाला मी काय बघतोय ते.
हा न काय आणलंय का नाही आता ना रिकामा झालाय?
मी माझं तुम्हाला सोबत ए थांबा थांबा, अहो ती कुठं पाठवायचं तुम्हाला?
हा कशाचं फोटो पाठवायचा? इथं आलाय म्हणल्यावर मेवण्या संग बोलायचं का त्या मोबाईल मध्ये घुसतोय?
द्यावी तिकडे कुठं पाठवायचं?
अजिबात देत नाही.
अहो, द्या हो.
काय लेकरांना सवय लावली, बघल तवा ते मोबाईल मध्ये व्यस्त.
तेव्हा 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 मोबाईल
ए ती कुठं पाठवायचं मला?
हा
त्याला फोटो पाठवायचा इथं, कुणाला पाठवायचं इथं?
राहू दे की.
राहून दे की पाच मिनिटं.
त्या नाही त्याला त्याला लावलं इकडे कशासाठी मला त्यासाठी लावलं कुठं त्याला पाठवायला म्हणलं.
अरे अरे
म्हणजे काय माळाचं खडीव जाऊन फोटो काढले तर काय ते पाठवायचं इथं?
हा ह्याचा फोटो पाठवायचा हो.
त्याचं ते काय व्यापाराचं आहे, त्याचं केळाचं काय पाठवायचं आहे.
तुमच्या हात जोडून सांगतो मी भरायला जातोय भरायला, व्यापार म्हणू नका. का आपलं काहीतरी
मग व्यापार बंद केला का?
व्यापार आपण करत नाही का? दादानं फोटो काढायला लावलं, ती काढून त्याला पाठवायला येतो आलो जाऊन काढून फोटो.
अयो व्यापार करत नाही का पप्पा? हा
काय त्या पिल्ल्याला माहिती आहे. तर बघा मेवण्यानं हाणली पलटी.
विचारा की त्याला नीट विचारा.
नीट विचारा.
नाही हो, आपण बाहेर जातोय की आपण काही व्यापार बिपार करत नाही आपले क्वालिटी नाही.
अरे व्यापार करत असला तर तुला लगे बागाची लिंकिंग लागते.
नाही बाबा, नको हात जोडून येणार आपले तसलं आम्हाला करायचं नाही. हाई खातोय सुखानं खाऊ दे आम्हाला. तुम्ही व्यापाराला लफडं घालणार आम्हाला.
मग हाय असं दररोज हमालेच करायच्या.
पाक पाक हम्म, हम्म.
हा, पण आपण काहीतरी व्यवसाय चालू करून पुढे निघायचं नाही.
अजिबात नाही.
हा,
हा ही सुकाची भाकर लय अरे कशाला कोरोना करायचं, रोज दोन तीन गाड्या भरून देतो तीच आपल्याला भास आहे.
तर हे मेवना बघा केळीच्या गाड्या भरायला जातो, त्यातच आपले गावले लेकीबायचे असतं हात बी धुवून घेतो.
नाही बाबा, हात धुवून घेत नाही.
<laughs>
हा ही लय बरं आहे आपलं सुखानं खातोय की.
म्हणजे अर्धी खातोय ती निवांत आहे, एकची आशा नाही.
हम्म हम्म. करणार पण नाही.
तर बघा ही अशी फॅमिली आहे, कसं करायचं?
काय करायचंय तेव्हा? होय बापा.
आपल्याला गावातल्या गाड्यानं बरं का दाद्यानं मला अं, बागाचे फोटो काढायला लावलं, ते फोटो काढून त्याला पाठवायचं. त्याविषयी काय नाही, फोटो काढून पण आले हो.
म्हणजे ही कामाच्या अंती इकडं आलाय, मी म्हणते आवर्जून आलाय.
हे बघा ह्याच्या मोबाईलमध्ये केळाच्या कसं घडाचं फोटो आहे इथं.
ती दाद्याला पाठवायचं.
तर आता कोण ह्याचा व्यापारी असेल काय असेल, त्याचा मित्र असेल, ते काय आपल्याला माहित नाही. मग सासरे बुवा
आनंद आहे बाबा, असा दारुडा गाव जावा गाठ पहिल्यांदा पडला.
हा ना की मग
आधी आधी कळलं नाही जावाय कसला आहे ते. होय पिल्ल्या,
हुशार जर म्हणत असाल तुम्ही येताना खांबे आणला का
तर काय बोलायचं?
काय बोलणाराची पाक तोंड बोलकीच बंद झाली.
नव दारूची चव कशी असते हो? हा?
पियालाय का नाही कधी माहित आहे का नाही?
हा?
पिलो असलं तर विचारले असती का?
हा,
पिलो असलं तर विचारले असती म्हणतोय.
पप्पाला विचार की तुझ्या.
आणि मला उतरलंय म्हणते मी काय बोललो होतो काय तुला? काय बोलावं आता?
त्याला काय लेकराला माहित आहे रे? हा मोठ्या मेहनला असं बोलते ते.
काय बेवड्या माणसाला बोलायला जावं.
अरे तुम्ही लय साजूक आहे, तुम्हाला सगळं गाव पुरना औ, आणि तुम्ही मला नाव ठेवताय
हे अहो हे आमच्या खानदानीत कस्तुऱ्या खानदानीत एवढं जावं आहे पण एक पण बेवडा नाही आमच्या खानदानीत जावं.
ना.
पण तुम्ही कसं निघाला हे आम्ही विचार करतोय.
अरे मी एवढ्या ठिकाणी गेलो पण माझी एवढं मी होणं बेकार कसं निघाले हे मला माहित नाही.
तुम्ही बाकीच म्हणणार आमचा एवढं जावं आहे तर पण त्यातला आम्हाला फक्त एक एक तर जावा बेवडा दाखवा.
यांना सगळं कमी पडायला लागलं.
पाठ थापड तुमची.
हा,
ए माझ्या नवऱ्याला बेवडं म्हणतो काय?
अरे तुम्हाला असताना एकच मेवना आणि तुमचं कुठनं जावाय तुम्ही एवढं गोळा केलं?
अहो चुलत चुलत चुलत्याचं जावं आहे आमच्या.
हा, चुलतेच जावाय नव आकर तुम्ही घरानं गोळा केलं.
हा? चुलत बहिणीवर म्हणजे आमचं जावं इथं इथंच की. अहो खानदानीचा इतिहास सांगतोय तुम्हाला.
खानदानी त्याच गुंडळून रशीने गाठा मारून ठेवा, पुढल्या भविष्यात उपयोगी तुमच्या पोरांची देता घेताना लग्न करताना.
आता कशाला मी तुमच्या खानदानी सगळं सोयरं जोडायचो.
हा हा? अरे आम्हाला तुमची कस्तुरीची फॅमिली नकोच.
देऊन आम्ही एकच फसलोय, दुसरं नको रे बाबा.
काय तुमची कस्तुरीची फॅमिली आम्हाला नकोच.
लोक देवाला पाया पडते पण मी तुमच्या पाया पडतो. आम्ही एकच देऊन फसलोय.
दुसरा आता तुम
अरे तुम्ही फसला नाही, एक देऊन तिच्या अन्न हात धुवून घेतलाय, तुम्ही फसला नाही.
आहा, आमची ती आवाजच नाही, अवलाद नाही, अवलाद नाही.
हाय नाही कशी नाही. हो खोट बोल पण रेटून बोल.
तुम्ही बेवडाय म्हणून आम्ही काही तिथनं घेऊन जातोय तिकडून.
बेवडा म्हणून काय लागला काय टोलवा टोलवी करायला?
बेवडाय म्हणून काय आमची बहीण लगेच गाडीवर बसून घेऊन जातोय काय आम्ही?
जा घेऊन.
हे आवाज नेणार नाही.
अरे त्याला दम लागतो, तुमच्यात दम नाही म्हणून तुम्ही नेना.
ज्या दिवशी लगीन झालं त्या दिवशी मेले. कारण आमच्या विषयी काय रेकॉर्ड आहे बाबा, आमची बहीण आहे म्हणून हाय म्हणून हाय. का तिचं रेशन कार्ड मध्ये नाव आहे का पॅन कार्डला आमचं नाव लागलं आहे, सगळा विषय मिटलेला आहे.
हा बघ तुझा भाव तुझं आत्या पत्त्याच नाही म्हणायला लागल्या, उद्या म्हणते आमची बहीण पण नाही.
बरोबर आहे त्याच. आमच्या
खानदानीत नाहीच आमच्या तसं.
आमच्या खानदानी ज्या दिवशी
बाप तर म्हणाल का तुझा आई माझी लेक
ज्या दिवशी लगीन झालं त्या
काय
होती ना पुढं तो म्हणाल नाही माझा बाप पण माझा भाव आहे. काय आता तुझे सांगितलं ना इथनं परत मला म्हणाल नाही माझा भाव आहे माझा बाप आहे.
हा
दिवशी तुमच्या हवाले केले ते तुमचे झाले.
हा हा
लेख जन्माला येते दोन घरी देवाला होती, तुम्हाला दिली म्हणजे काय आम्ही मिळलो काय लगेच पाक?
हा. आता तुम्ही म्हणताय लेक आमची गेली, गेली तुम्हाला त्या दिवशी विषय संपला, मग तुम्ही परत लेकीचा विषय घेता कशाला?
अरे तुमच्या पदरात टाक, तुमच्या पदरात टाकली कशासाठी? मग तुमच्या पदरात टाकली त्या दिवशी तुम्ही आमचा जावाय झाला, विषय संपला तुम्हाला संसाराला.
हा हा मग सासरेच काम आहे ना जावायला काय पाहिजे काय नाही, तुम्हाला कधी सोनं मागितलं दिलं काय?
हो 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 ओय मी खांबाळून देऊ द्या तुम्हाला, म्हणजे तुम्हाला गोड वाटेल.
हा अरे तुम्ही जावायचं सोनं न्यायला लागला, पण जावायला कधी घेतलं का तुम्ही?
खांब्या खांब्या कवा नेलं तुमचं सोनं?
हा हो गोळ्यांना दूध पिऊ नको, टाकून आलो ना तारीख वार संग सांगेन.
कवा नेलं? कवा नेलं? ए असलं बोलूच नका. कशाच कशाच हा कशाच?
हा कशाच मला जावायचं का मला लागतंय काय आणि तुमचं म्हणल्यावर रुपतंय काय?
पिल्यावर तार ए पिल्यावर तारखा दिसल्या, पिल्यावर त्या डोळ्याला चष्मा लागतो, या पिल्यावर तोवर लागत नाही.
तुझ्या बापाला मोठा असला चष्मा आणून देतात, असली टिप्पी अक्षर दिसली पाहिजे. काय किती आडवं लावचाल म्हणजे
किती आडवं लावचाल मग त्यांचं सांगण्याचं काय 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 सांगते ती ती ज्या दिवशी लग्न आमच्यात लेकीचं होतं त्या ऐका की ती जुनी म जुनी मन आहे व आई बापानी लेकीच्या संसारात दखल घ्यायची नाही अशी पद्धत आहे.
काय सांगते ते? हा त्या दिवशी लेक मिली त्यांना, मग परत तू नातं कशाला असलं पोकळ जगते? जुनी मन म्हणते, मग कशाला जुनी मन सांगते ते? हा
लेकीचा लाड खाया प्यायचा करायचा, नांदाई की लाड करायचा नाही अशी पद्धत आहे. कळलं का? ही सांगायचं तात्पर्य होतं.
अहो ही पद्धत आम्हाला माहित आहे. ह्या सासऱ्याला सांगितलं, सासरा म्हणतो आमची कसली पद्धत नाही. मग तुमच्यात देव पद्धत नाही, घेऊ पद्धत आहे का?
काय आपण
हाय कसली पद्धत?
तुम्हाला तर दुसरं काही येतच नाही, तेवढंच येतं आ चांगलं बोलावं करावं, दुसरं काही नाही याड
हा तेवढंच येतंय म्हणजे
काय नेलंय बरं ह्यांचं? आपण नेलंय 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 काय नेलंय?
यानं माझी बायकोला शिकवू माझ्या संग भांडायला लावलं, ह्यानं सांगितलं म्हणून तू भांडली माझ्या संग.
ए
नाही तसं काय.
याचं कशा पाहिजे तू ऐकायचं?
अगं का हाण मी मी मग ते म्हण हाण बघू परत काय होतंय ते.
मी आता दोघांना सुंक सोडणार नाही.
तुझी हाण का पेल्यावर हाण का तर हाणची सुधी.
एक काय व्हायला पाहिजे, दोन पोरापैकी एखादी पोरगी जर असते ना, कळलं असतं, देठाला लागलं असतं देठाला.
अहो पट्ट्याला दोन्ही जरी पुरी असते ना तरी पण सगळं त्यांचं बघितलं असतं.
अशी खाली वळली की पुन्हा खाली पडती, अशी वळली खाली पडती.
हा, अजिबात नाही. अहो स्वतःला पोरी नसून पोरीगत पोरी सांभाळलेला माणूस आहे आपण.
काय चाललंय तुमचं बाबा?
हा, असं काय तुमच्यासारखं आहे? दिली त्या दिवशी माझी मेली, मला तिचा विषय घ्यायचा नाही.
नाहीच घ्यायचा, नाहीच घ्यायचा.
लेख म्हणता कशाला मग तुम्ही? तर मित्रांनो हे टिंगलीनं चालू होतं. यांचं जुनं विचार आहे, यांचं जुनं विचार कसा आहे, ज्या दिवशी लेख दिली त्या दिवशी त्यांना मेली नातही जपते ती, पण जुनी म्हण आहे, जुन्या रूढीतली माणसं आहे ती, त्यामुळे यांचा विचार असा आहे. आजकाल आपण कसं म्हणतो, किती बी जावायनं ताप दिला काय झालं तर लगी म्हणतो लेख माझी आहे, तुला दिली म्हणून काय झालं, पोरगी माझी आहे. पण ह्यांचा स्वभाव तसला नाही. यांचं काय असेल ते जुनं विचार आहे. काय जरी झालं तर यांना वाटतं जुनी परंपरा जपली पाहिजे. आणि मी तर खरं म्हणतो जुनी परंपरा जपली पाहिजे, कारण आजकाल असं किती तर ठिकाणी झालंय की आईबाप लेकीच्या प्रपंचात दखल देण्यानं लेकीच्या प्रपंचाचं उद्ध्वस्त झालंय. तर असं कुणी करू नका. जे जे लेख आहे त्यांना ही विचार जपा, असं पाऊल उचला, त्यावेळेस लेख त्यांची सुखी राहील. आता मी माझ्या बायकोला एवढा ताप दिला तरी पण ह्यांनी मला कधी ताराव धरलं नाही, लेकीला कधी चार दिवस घेऊन गेली नाही ती किंवा घरी नेऊन ठेवली नाही. तर काय लोक असे आहेत ती की लेकीच्या प्रपंचाचं स्वतःच्या हातानं स्वतः वाटोळ करते ते.
अहो
राईट.
असल्या लोकांना ध्यानात घ्या, लेकीचा प्रपंच ही लेकीचाच असतो, त्यांचा नसतो.
ओ दाजी ओ.